या बाउलमध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ. 1 चमचा तेल, तेल मीठ पिठाला चोळून घेऊया. सध्या मार्गशीर्ष महिना आहे. दर गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीची पूजा केली जाते. त्या लक्ष्मीसाठी आज आपण कांदा लसूण न घालता सात्विक असे नैवेद्याचे ताट तयार करणार आहोत. नेहमी मी स्वयंपाक तयार करताना आधी कणिक मळून घेते, त्यामुळे कणिक चांगली भिजली जाते व चपात्या आपल्या चांगल्या होतात. भिजवताना मात्र ही कणिक आपण थोडीशी घट्ट भिजवणार आहोत. पहा, एकदम घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. याला थोडासा तेलाचा हात लावून घेऊया. ही कणिक मी झाकून बाजूला ठेवून घेत आहे. दुसऱ्या बाउलमध्ये 2 वाटे बेसन घेतलेलं आहे. यात 2 चमचे तीळ घालून घेऊ, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हळद, 2 चमचे तिखट, अर्धा चमचा मीठ, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर, अगदी 1 चमचा तेल. घातलेले पदार्थ मिक्स करून घेऊ. लागेल तसं पाणी घालून सैलसर बॅटर तयार करून घ्यायचं. अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्या लिंबाचा रस देखील यामध्ये घालून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं. यावर झाकण ठेवू, हे देखील साईडला ठेवून घेऊया. आळूचे पानं मी लिंबाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. लिंबाच्या पाण्यामध्ये भिजवल्यामुळे आळू जो खवखवतो तो खवखवपणा त्याचा कमी होतो. तसेच आपण बॅटर तयार करताना देखील त्यामध्ये लिंबू घातलेला आहे, लिंबूमुळे त्याचा खवखवपणा कमी होतो. पाण्यातून पान बाजूला काढूयात आणि स्वच्छ पुसून घेऊयात. एका सुती कापडाने हे पान सगळे आपण पुसून घेणार आहोत. नैवेद्याच्या ताटामध्ये आळूची वडी करायची. आता एक एक पान घेऊ, त्याचा जो मोठा देठ आहे तो देठ काढून घेऊया. त्याला असं प्रेस करून घ्यायचं. असं सर्व पान आपल्याला देठ काढून प्रेस करून घ्यायचं. आता एक आकाराने मोठं असलेलं पान घेतलेलं आहे. हे आपण तयार केलेलं पीठ यावर लावून घ्यायचं. संपूर्ण पानभर आपण हे पीठ पसरून घेऊया. दुसरं पान घ्यायचं, असं 2 टोक खाली 1 टोक वर असं ठेवून घ्यायचं. तिसरं पान थोडं कडेला असं फोल्ड करून घेऊ. आता याचा गोल रोल तयार करून घ्यायचा.
चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये हा रोल ठेवून घेऊया. या पानाचा देखील रोल तयार करून घेऊया. जाड पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यावर ही आपल्याला चाळणी ठेवून घ्यायची आहे. झाकण देखील ठेवून घेऊ. गॅसची हाय फ्लेम करून 8 मिनिट ह्याला वाफवून घ्यायचं आहे. वड्या उकडण्यासाठी मी दुसऱ्या शेगडीवर ठेवलेलं आहे. यावर आता एक छोटी कढई ठेवली आहे. गॅस चालू करून घेऊ. भाजीसाठी वाटण तयार करायचं, त्यासाठी प्रथम धणे भाजून घेऊया. 1 चमचा धणे घेतलेले आहे. आता 1 चमचा जिरे घालून घेऊ, तेही भाजून घेऊया. धणे जिरे भाजून झाले, दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेत आहे. 1 चमचा तीळ घेतलेले आहेत, ते देखील भाजूयात. सध्या थंडी आहे, त्यासाठी वाटणामध्ये मी तीळ देखील घालून घेणार आहे. तीळ देखील मस्त भाजले, काढून घेऊया. सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले, ते देखील भाजून घेऊ. खोबरं जरा लालसर रंगावर आपण भाजून घेणार आहोत. खोबरं लालसर रंगावर भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून घेते. खोबरं देखील प्लेटमध्ये काढून घेत आहे. यामध्ये आता 2 चमचा भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. मिक्सरमध्ये याचं वाटण तयार करायचं. 8 मिनिट झाले, पाहूया. एक सुरी घालू. सुरीला अजिबात पीठ लागलेलं नाही, म्हणजे आपल्या आळूच्या वड्या देखील चांगल्या उकडल्या गेल्यात. गॅस बंद करून घेते. चाळणी बाजूला काढून थंड करून घेऊया. वाटण तयार करून घेतलं. तीळ आणि खोबरं घातल्यामुळे त्याला मस्त तेल सुटलं. वाटणामध्ये 1 चमचा तिखट घालून घेऊया. पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये मी घरातील काळा मसाला घातला नाही, कारण त्यामध्ये कांदा लसूण आहे, त्यासाठी थोडंसं गरम मसाला घातला आहे. वांगे स्वच्छ धुवून असे मधोमध चिरून घेतलेले आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवले. या वांग्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचंय. वांगे पाण्यातून काढून घेऊयात. वाटीमध्ये मी मिठाचे खडे घेतले. एक मिठाचा खडा घ्यायचा, तो वांग्याच्या असा मधोमध ठेवायचा. मिठाचा खडा जर आपण वांग्याच्या मधोमध ठेवला देठामध्ये तर भाजी एकदम चविष्ट लागते. खाताना अगदी देठापर्यंत खाल्ली जाते. आता वांग्यामध्ये सारण भरून घेऊया. वांगे भरल्यानंतर एवढं सारण शिल्लक राहिलेलं आहे. भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅस चालू करून घेऊ. यामध्ये साधारण मी 2 चमचा तेल घालून घेत आहे, छोटा 2 चमचा. स्वयंपाकासाठी मी तिळाचं तेल घेतलेलं आहे. थंडी असल्यामुळे तिळाचे तेल वापरत आहे. कुठल्याही तुम्ही रोज खात असलेल्या तेलामध्ये स्वयंपाक केला तरी चालेल. तेल गरम झालं, त्यामध्ये थोडासा हिंग घालू. हे शिल्लक राहिलेलं सारण देखील घालून घ्यायचं. तेलामध्ये सारण चांगलं परतून घेऊ. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा तिखट घालून घेत आहे. हे बॅडगी मिरचीचं तिखट आहे. आपण सारणामध्ये देखील तिखट घातलंय, खूप तिखट नको, त्यासाठी बॅडगी मिरची अर्धा चमचा घालून घेतलेली आहे. फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर देखील घालू. तेलामध्ये सर्व परतून घेऊ. एक वाटीभर पाणी गरम केलं.
त्यातील अर्धी वाटी पाणी घालून घेत आहे. हे भरलेले वांगे यामध्ये सोडून घेऊ. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे. यावर अगदी पाव चमचा मीठ घालून घेत आहे. चवीनुसार आपण मीठ कमी जास्त करू शकतो. वांगे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे उरलेलं अर्धी वाटी पाणी देखील मी घालून घेते. यावर झाकण ठेवून घेते. परत त्यावर थोडंसं पाणी घालून घ्यायचं. जर आपल्याला गरज वाटली तर हे पाणी आपण भाजीला घालू शकतो. 2 मिनिट झालेले आहे. दर 2 मिनिटांनी आपल्याला हे झाकण काढायचं आहे. वांगे असे भाजीमध्ये वर खाली करून घ्यायचे. स्लो फ्लेमवरच भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. वांगे अजून शिजणार आहेत, त्यासाठी यातील अगदी थोडंसं पाणी घालून घेत आहे. खूप रस्सा करायचा नाहीये भाजीला. परत यावर झाकण ठेवून घेऊया. पाहूया भाजी झाली का. वांगे मस्त शिजलेले आहेत. पहा, तर्रीदार वांग्याची भाजी ही आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. गॅस बंद करून घेते. परत वर थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेऊ. नैवेद्याच्या ताटात गाजरचा हलवा ठेवायचा आहे. हे अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे वरचे त्याचे साल काढू आणि हे गाजर खिसून घेऊया. वरण भात करण्यासाठी कुकरला डाळ तांदूळ देखील लावून घेतलेले आहेत. हलवा करण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊ. गॅसचे फ्लेम स्लो करून घेते. तूप चांगलं गरम झालं, त्यात 10-12 काजू आणि बदाम कट करून घेतलेले आहेत, ते घालून घेते. तुपामध्ये काजू बदाम तळून घेऊया. 1 मिनिटच कडक तुपामध्ये तळून घ्यायचे. तळून झाले, काढून घेऊया. या तुपामध्ये आता आपण किसून घेतलेला गाजर घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून तुपात गाजर हा मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम चांगला परतून मऊसर करायचा आहे. 5 मिनिट झाले. पहा, आपण घातलेली गाजरची क्वांटिटी ही अर्धी झालेली आहे, म्हणजे चांगला मऊ झालेला आहे गाजर. यामध्ये आता साई साई दूध घालून घेत आहे. गाईचं दूध आहे. हे दूध आता आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. दूध पूर्ण आटून गेलेलं आहे. यामध्ये आता 1 वाटी बारीक केलेली साखर घालते. मी मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे साखर. हलवा फार गोड पाहिजे असेल तर आपण साखरेचं प्रमाण वाढवू शकतो. साखर पगळल्यामुळं हलवा पातळ झालेला आहे. त्याला आटवून अजून घट्ट करून घेऊया. हलव्यामध्ये वेलची पूड घालून घेऊ. तुपामध्ये तळलेले ड्रायफ्रुट्स, वेलची देखील हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
हलवा देखील नैवेद्यासाठी तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर तो घट्ट होतो. डाळ देखील चांगली शिजली आहे. याला फोडणी देऊन घेऊ. हळद घालूया, मीठ. फोडणी देण्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलं, त्यात तिळाचं तेलच घालून घेत आहे. तुपाची फोडणी दिली तरी चालेल. तेल गरम झालं, त्यात मोहरी घालून घेऊ. मोहरी तडतडताच जिरे घालून घेऊ. थोडासा कढीपत्ता, किंचित हिंग, एक हिरवी मिरची कट केली आहे ते देखील घालते. डाळीला चव चांगली येते. आता डाळ घालून घेऊ. थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेऊ. डाळीला एक उकळी काढून घेऊया. वरण देखील आपले तयार झाले. सुरुवातीला आपण कणिक मळली होती, त्याला 45 मिनिट झालेले आहेत. 45 मिनिटांमध्ये आपण बाकीचं सर्व स्वयंपाक केलेला आहे. थंडी असल्यामुळे कणिक काही पातळ झालेली नाही. उन्हाळा असेल तर भिजवलेली कणिक पातळ होते, त्यासाठी भिजवताना अतिशय घट्ट भिजवायची. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून मी कणिक परत मळून घेते. कणिक अशी थोडीशी मऊ करून घेतलेली आहे. आता याच्या आपण चपात्या लाटून घेऊयात. एका ताटामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये घेतलेला गोळा बुडवायचा. गोळा असा लांबसर लाटून घेतला, त्याला तेल लावून घेऊ. वर थोडंसं पीठ. 3 पदराची चपाती करायची, त्यासाठी 2 ठिकाणी फोल्ड केले. चपाती गरम तव्यावर टाकून भाजून घेऊया. याप्रमाणे सर्व चपात्या आपण करून घेऊया. उकडलेल्या वड्या थंड झालेल्या आहेत, ह्या आपण कट करून घेऊया. अशा छोट्या छोट्या आकारामध्ये आपण कट करून घेऊ. तयार केलेल्या वड्या तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता. मी शालो किंवा डीप फ्राय करणार नाही, तुम्हाला हवे तर तुम्ही शालो किंवा डीप फ्राय करू शकता, कारण सध्या लग्न सीझन खूप असल्यामुळे रोज तळलेलं खाणं होत आहे. त्यासाठी मी ह्या वड्या अशाच नैवेद्याच्या ताटात ठेवत आहे. नैवेद्याचं ताट आपण भरून घेऊया. चपात्या, वांग्याची भाजी, गाजरचा हलवा, वर परत थोडे ड्रायफ्रुट्स टाकू, अळूवडी, भाताच्या 2 मुदी, एका भाताच्या मुदीवर वरण, त्यावर तूप, दुसऱ्या भाताच्या मुदीवर दही, तुळशीपत्र. याप्रमाणे अगदी कमी तेलात कांदा लसूण न घालता एकदम सात्विक नैवेद्याचं ताट आपलं तयार झालेलं आहे. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.